मी आता सांडगे बनवणार आहे, तर त्यासाठी 1 किलो मटकीची डाळ घेतली आणि 1 वाटी हरभरा डाळ. आता अगोदर ते भरडून आणायचं. आता डाळ दळून घेतलेली आहे. आता हे लसूण, मिरची पावडर, मीठ आणि जिरं हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता पाणी घालून चांगलं फिरवून घ्यायचं बारीक. आता हे वाटण वाटून झालेलं आहे, आपण पीठ मळून घेऊ. हे मिरची हे सगळं पाण्यात टाकायचं. वाटण वाटलेलं सगळं पाण्यात टाकून हलवून घ्यायचं चांगलं ढवळून. तसं पाणी सगळं ओतून घ्यायचं याच्यात आणि नंतर पीठ मळायचं चांगलं. पाण्यामध्ये सगळा मसाला वाटलेला टाकला ना, चांगलं मिक्स होतं मग. आता ह्याला एक 10 मिनटं चांगलं भिजून द्यायचं. माधव,
काय?
तुला छान सांडगे घालायला येते ना?
हा.
तू कसं काय शिकलाय रे एवढं?
तवा केला.
कवा?
तवा.
तवा कवा?
लय दिवस झाले, लय दिवसांनी.
हो.
हा.
बापरे.
स्वतः असताना करत होता ते.
होय. असं सांडगं तोडून घ्यायचे बघ बारीक. लय बारीक पण नाही तोडायचं. लय बारीक तोडलं ना मग चांगलं नाही वाटत. जरा मध्यम सांडगं म्हणजे शिजल्यानंतर चांगलं फुगल्यावर छान दिसतं.
आजी.
काय?
हो.
माधवला खरंच सांडगं बनवा येते तर माधव तुला सांडगे तोडायला कुणी शिकवलं रे माधव?
स्वतः असताना तोडत.
स्वतः असताना कवा छोटा असताना तोडत होता?
बघ, स्वतः असताना बघ.
कधी? गेल्या वर्षी?
हा.
होय.
हा.
बरे बाबा तुझं. कधी करत होता म्हणला तू?
शैल दादा. शैल दादाचं बघून बघून.
साहिल दादाचं बघून शिकलाय होय.
हा.
मी म्हणते तू कसं काय एवढं शिकलाय?
स्वतः असताना शैल दादा मला शिकवत होता.
शिकवत होता का?
हा.
बापरे. साहिल दादाला पण येते तो. साहिल दादा तू मला पण शिकायचंय बाबा.
मला शिकवतो का? रिकामा हात घालायचा असतात, पीठ घेऊन नाही पाण्यात हात घालायचा.
पीठ नाही घेऊन.
असं काय?
व्हेरी गुड. Very good.
होय. मॅडमला फोटो पाठवू तुझ्या सांडग्याचा आपण. हा, माधव कसा हुशार आहे, ते सांडगे बनवतोय कसं, आहे का नाही? मग त्याला माधवला सगळं जमतंय, अभ्यास जमतो सांडगे करायला. माधवचे सांडगे बघ छोटे छोटे. अजून 2-3 तास चांगलं ऊन द्यायचं ह्याला.